आणि जाग राहा. ज्या वेळेला रामचंद्राला तो आणायला भरत जातो ना, भरत माहिती आहे भरत तुम्हाला, आपला भरत नाही नदीकून वाटणी घेतो ना आपल्या डोंगराकडली देतो. अय संगमनेर निमज, आपला भाऊ नाही तो, नदीकडचं वावर त्याला घेतो आणि डोंगराकडला आपल्या वाट्याला लावतो. असला नाही संगमनेरचा बंगला त्याला, गावातलं पडलेलं घर आपल्या वाट बांधून आणलं पाहिजे भरत हा. असा नाही भरत तो. माझ्या आईनं चुकीचं केलंय, ही गादी माझी नाही, ही गादी माझ्या दादाची आहे. भरत चला रे अपने राजा को मना, राजा को मनाने, भैया को मनाने, भैया को मनाने, राजा को मनाने, भगत चला रे प्रभु दर्शन पा. भरत चला रे अपने भैया को मना, भैया को मना, राजा को मना. अवध राम को अर्पण करने, प्रभुता प्रभु चरणों में धरने, राम काज के काज सवारे, माता ये चली संग प्रजा के, राजा का अधिकार राजा को लौटा. भगत चला रे प्रभु दर्शन पा, भरत चला रे अपने भैया को मना, भैया को मना, भैया को मना. गाद्या घेऊन गेला, सिंहासन घेऊन गेला. मला माफ करा म्हणायचा, ही गादी तुमची आहे प्रभू, मला माफ करा, ही गादी तुमची आहे, हे सिंहासन तुमचं आहे, मला माफ करा. काय हरकत आहे माफ करा म्हणायला? चुकी नाही त्याची, चुकलेलं नाही तरी सुद्धा हात जोडतोय. इथं माणसं चुकी होऊन हात जोडत नाही, छाती काढून चालतात पण म्हणत नाही माझ्याकडून चुकलं. अरे ज्याची चुकी नाही तो म्हणतोय माझं चुकलंय. काय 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 कीर्तन आहे, काय कथा आहे, काय भाव आहे. ज्याची चुकी नाही तो म्हणतो मला माफ करा. एक वाक्य ऐका, अशी जी माणसं आहेत ना नम्र, अशी जी माणसं आहेत ना जमिनीला, श्रीमंत किती व्हा, तुमचे पाय जमिनीला ठेवा, सगळं गाव तुमचं ऐकेल, देश तुमचा ऐकेल, फक्त तुम्ही नम्र राहा. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
लहानपण देगा देवा, लहानपण
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
ओ मुंगी साखरे तारवा रवा, मुंगी साखरे तारवा रवा, लहानपण
देगा देवा, लहानपण देगा देवा.
दयांगी मोठे
दयांगी मोठेपणा,
दयांगी मोठे पण,
दयांगी मोठेपणा,
दया यातना कठीण, दया यातना कठीण.
लहानपण देगा देवा, देवा लहानपण देगा देवा.
काय मागणी आहे देवा, करायचं असेल तुला तर आम्हाला लहान कर. सामान्य तुकाराम महाराज, लहान आहे तुकाराम महाराज. अहो, आपल्यासारखे दोन चार अभंगावर बोलणारे नाहीत, 10-5 चाली जमा केलेले नाही, 10-5 बोल जमा केलेले नाही, आमच्यासारखे नाही रे. संप्रदायाचा गाथा लिहिणारे तुकोबाराय आहेत, गाथा श्रीमंत आहेत, संप्रदायाचे कळस आहेत, त्यांच्या एवढं कोणी मोठं नाही. अनु रेणुया थोकडा तुका आकाशा एवढा. पण बघा ना किती नम्र आहेत महाराज. माझी मज पामर आहे काय थोर पण पायीची वाहन पायी बरी. काय नम्रता आहे महाराज. थोरपणा पराची सांडीजे, व्युत्पत्ती आघवी विसरीजे, जगा धाकोटे होईजे ते जवळीक माझी. माझी माफ करा, माझी चुकी झाली म्हणतोय भरत. त्या भरताला प्रभूनं जाग केलंय. कसं जाग केलंय ऐका. दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगत पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. त्या भरताला रामचंद्र सांगतात नाराज होऊ नको. एखाद्यानं त्रास दिला म्हणजे नाराज होत जाऊ नका. एखादा आपल्यावर जळायला लागला की नाराज व्हायचं नाही. चांगल्या कामावर लोक जळत असतात, कायम ध्यानात ठेवायचं. जलनेवाली की दुवा म्हणायचं आणि पुढे चालायचं.
कायम सांगतो ऐका, पुन्हा पुन्हा सांगतो. त्याचं कारण काय? प्रत्येकाचं प्रारब्ध भिन्न भिन्न आहे. एखादा गरीब आहे तर एखादा श्रीमंत आहे. 400 पोरं आम्ही पाठाला होतो, त्याच्यातले 2च कीर्तनकार आहेत. 298 300 कुठे गेले? ढोराचे मागे आहेत. प्रारब्ध आहे महाराज, तुम्ही काही करू शकत नाही त्याला, कोणी काही करू शकत नाही. दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. हे भरत माय कैकईना दोषी नव्हे दोषी तात, राज्य त्याग कानन यात्रा असे कर्मजात, खेळ चाललासे माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. दोन गोष्टीतून कुणी सुटणार नाही बघा. निमचकर एवढा चांगला सप्ताह करताय ना, माझ्या तरुणांनी, माझ्या बहिणींनी ऐका, माझ्या भावांनी ऐका, दोन गोष्टीतून कुणी सुटत नाही रे. एक तर आपण सगळे म्हातारे होणार नाही तर आपण मरणार आहे. याच्या पलीकडे आपल्या जीवनात काही नाही. किती फॅरन लवली लावता तुम्ही? फॅरन लवली लावता नका लावत. फॅरन लवली म्हणजे अमेरिकन बाईचा शेंबूड आहे. लय वाईट वाटलं, शी शी बाई शी. असंच आहे, गाईचं मांस आहे तिच्यात, कधी लावत जाऊ नका. फॅरन लवली लावून कुणी गोरं होत नाही बरं का, कोणी नाही, अजून कुणीच झालं नाही. दाखवा मला एखादं झालेलं, होत नाही. तुम्हाला गोरच व्हायचं असेल तर तुम्ही संगमनेरला जाऊन मार्केटमधून 2 किलो काजून 2 किलो बदाम आणा. ते बदाम रात्री भिजू घाला, सकाळी त्याची साल काढा. काजू बदाम आमोशापोटी छटाक छटाक खा, तुमचा चेहरा उजळल्याशिवाय राहणार नाही. लोक म्हणतात बाबा काजू लय महागे, बदाम लय महागे. काजू बदाम फार स्वस्त आहेत, सगळ्यात महाग फॅरन लवली आहे. खरंच 140 रुपयाला 30 ग्राम आहे. किती? 30 छटाक सुद्धा नाही. 140 रुपयाला एवढी एवढी ट्यूब आहे. माझी बायको पण लावते, आता काय तुम्हाला सांगायला, काही नाही. मी तिला फार दिवसाचा, आता तिला नाही म्हणावं तर ती मला कीर्तनाला येऊ देणार नाही. आपलं तिला म्हणतो बरी चांगली दिसते बाबा, भारी दिसते तू, आता काय कर, काय करता महाराज. पण नाही ऐकत लोक, लावतात. माझं ऐका, कितीही तुम्ही नटलात, कितीही मेकअप केलात तरी एक दिवस आपण म्हातारे होणार आहे. किती भारी दिसू द्या, किती चांगला असू द्या, काही काही लोक फोटो काढतात असे, मस्त स्टुडिओला जाणार, संगमनेरमध्ये जाणार, बगीच्यामध्ये जाणार, हे असे मस्त फोटो काढणार. बरं ते फोटो काढताना पिलदार मिशा बिशा हे ते, आणि ते फोटो काढलेले नुसते फोटो नाही ठेवणार, त्याचे मोठाले असे बॅरिकेड बनवणार आणि घराच्या हॉलमध्ये लावणार. आपण गेलो ना कीर्तनाला, नेमकं त्याच्या हॉलमध्ये आपण बसलो, काय पैलवान आहे आपल्याला वाटतं, ज्याचा फोटो घेतो आपल्या शेजारी बसलेला असतो, तोंड खोबऱ्याची वाटी झालेली असते, नाकातून शेंबूड आलेला असतो, आपण वर पाहतो. तुम्ही नाही बरं. बराच वेळ झाल्यावर तो मला म्हणतो नाही माझाच आहे, माझाच आहे. तरुणपणातला आहे, तरुणपणातला पैलवान होतो बाबा, हे कुस्त्या खेळायचो बाबा. आणि मग आपल्याला म्हणावं लागतं काय होतास तू, काय झालास. अहो त्याचं त्याला हसू नका, आपलं सुद्धा हेच होणार आहे पोरांनो. काल जसे आपण दिसत होतो तसे आज दिसत नाही. डाय लावावं लागतोय आपल्याला. आपले केस आता पांढरे झालेत. संगमनेरला एका डॉक्टरकडे मरणाची गर्दी आहे. हटकलेला केस आले पाहिजे म्हणून लोक प्रयत्न करतात, गेले आता ते येत नसतात. पुन्हा असंच आहे माझं कायम ऐका, खरंच सांगतो. रामचंद्र म्हणतात भरत जरा मरण यातून सुटला, कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात. काय शोक करीसी वेड्या स्वप्नीच्या फळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. जा रे राजा जा अयोध्येत, हो तू राजा रंकमी बनीचा. 14 वर्ष तू राजगादीचा मालक आहे, 14 वर्ष मी वनवासी आहे. हे तुला चुकणार नाही, मला चुकणार नाही. भावानं भावाला जाग केलंय, भावाची जाग राहण्याची कथा सांगितली, पुत्राची जाग राहण्याची कथा सांगितली, अहिल्याबाई सांगितली, जिजाऊ सांगितली, भाऊराव पाटलांची धनासाठी कथा सांगितली. महाराज 10:15 वाजून गेले, कळलं आम्हाला, लक्षात आलं आमच्या धनाच्या ठिकाणी जागं राहायचं, पुत्राच्या ठिकाणी जागं राहायचं, भावाच्या ठिकाणी जागं राहायचं. अहो किती सांगितलं, बायकोच्या ठिकाणी जागं राहायचं, कळलं कळलं आम्हाला. असं जागं राहिल्यावर फळ काय मिळतं?
आपुलिया हिता जोसे जागता, आपुलिया हिता जोसे जागता, जागता जागता आपुलिया हिता जोसे जागता, आपुलिया हिता जोसे जागता. हा धन्य माता पिता तयाचिया.
धन्य माता पिता तयाचिया.
धन्य माता पिता तयाचिया.
धन्य माता पिता तयाचिया.
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक. कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कोळी कन्या पुत्र होती जे
होती जे सात्विक. होती जे सात्विक.
आपुल्या हिता जो असे जागता, असा जो कोणी जागा आहे, रामचंद्रासारखा, भाऊराव पाटलांसारखा, अहिल्यादेवीसारखा, जिजामातेसारखा, भरतास, असे जे कोणी जागे आहेत, आपुलिया हिता जो असे जागता, फळ काय मिळतं? धन्य माता पिता तयाचिया. त्याच्या आई आणि वडिलाला धन्यता दिली जाते. असंच आहे बरं. तुम्ही चांगलं काम केलं जगात की तुम्हाला कोणी धन्य म्हणत नाही. काय त्याचे मायबाप धन्य असतील म्हणतात. धन्य माता पिता तयाचिया. माझी नम्र विनंती आहे की आपल्या आई वडिलाला धन्यता मिळेल आपण असं जगलं पाहिजे. बाकी नाही काही जमलं तरी चालेल गड्या, पण आपले मायबाप आपल्यामुळं दुःखी होतील आणि त्यांना खाली पाहावं लागेल असं कधी वागूच नका. उलट असं जगा, धन्य माता पिता तयाचिया. खूप कथा आहेत, एक कथा सांगावी लागेल. धन्य माता पिता तयाचिया. हो, आपल्या संप्रदायाला मुकुटमणी ज्ञानोबाराय मिळालेले. विश्वाला ज्ञान देण्याचं काम ज्ञानोबरायांनी केलेलं आहे. ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय
अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी,
ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय
अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी. ऐसा वर
वर त्या टिके, ऐसा वर त्या टिके, ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी.
ऐसा वर ऐसा वर ज्ञान होया ज्ञानासे, ज्ञान होया ज्ञानासे.
आज आपल्या संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार, लोकनेते, महसूल मंत्री राहिले आणि आता मुख्यमंत्री व्हावा अशी पण आमची इच्छा आहे आणि प्रयत्न चालू आहे. आता वडगावला साहेब 2 तास होते कीर्तनाला, आता 8 दिवसच झाले साहेब कीर्तनाला बसले आणि 2 तास कीर्तन ऐकल्यावर ते माईकवर म्हटले की मी असं कीर्तन आतापर्यंत ऐकलं नाही, काय महाराज तुम्ही बोलता, काय तुमची वाणी आहे. आणि आज भाग्य चांगलं की त्यांच्या चिरंजीवी, त्यांच्या कन्या, आपल्या या मतदारसंघाच्या लाडक्या भगिनी जयश्रीताई आहेत. मला वाटतं भगवान गडावरही ताई आलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी ताईंचं संप्रदायामध्ये इकडं कीर्तन असतील, भजनं असतील, ताईंची भेट राहते. आज आपल्या सप्ताहाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी, मारुतीरायाचा आशीर्वाद घेण्यासाठी ताईंचं जोरात टाळी वाजून आपण स्वागत करूया. खरंच ताईंना धन्यवाद. अर्धा तासच राहिलाय ताई, तुम्ही चांगल्या कार्यक्रमात आले. आता नेमकं सांगायलाच आम्ही सुरुवात केली होती चांगल्या कथेला आणि तुमचं आगमन झालं. धन्य माता पिता तयाची या असा आमचा विषय चालला होता, तेवढ्यात तुम्ही आलात. तुमचे वडील तिकडं धन्य आहे, धन्य माता पिता तयाची या. तुमच्या या सगळ्या लोकांची व्यवस्था केली, धरणातून पाणी आणलं, गोरगरिबांसाठी कारखाना आहे, दूध डेअरी आहे. नाही तर आमच्याकडे तुमच्यासारखी माणसं जन्माला येत नाही, नुसते खातात महाराज. दिलं की खा, डबर खाय, मुरुम खाय, रस्ता खाय, अरे सगळं खाऊन टाकलं, सगळं खाल्लं. परिणाम आमचा जिल्हा लागला की तुम्हाला गाडी तुमची वाकलीच म्हणायची बरं का. पण इकडे सुटलं एकदा आणि तुमचं संगमनेर लागलं की शिवार असे गोड आहेत, पिकं पाणी आहेत, ऊस आहे, ऊसांना लोकांना भाव आहे, कारखाने आहेत, दूध डेअरी आहे. ज्याची जी संकल्पना, ज्याला जे लागतं ते देण्याची ताकद थोरात परिवारामध्ये आहे. म्हणून अगदी हा परिवार देशासाठी समाजासाठी काम करतोय. खूप दिवसाचा आहे, कधी पडलेच नाही साहेब, न पडणारं अलौकिक नेतृत्व आहे. त्यांच्या पोटी तुमचा जन्म झालाय म्हणून धन्य माता पिता तयाची. आमचा विशेष तो चालू होता, तेवढ्यात तुमचं आगमन झालं. ऐका ऐका, आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत चालवली हा चमत्कार नाही, ज्ञानेश्वर महाराजांनी रेडा बोलवला हा चमत्कार नाहीये. माऊलीचा सगळ्यात मोठा चमत्कार असा आहे, ज्यावेळेला माऊली पंढरपूरला गेले होते पहिल्यांदा त्यावेळेला ते 16-17 वर्षाचे होते. बरोबर निवृत्तीनाथ महाराज होते, सोपान काका होते, मुक्ताबाई होती आणि पंढरीची वारी केली होती. माझ्या मनीची आवडी पंढरपुरा आणि नगुडी. आणि पंढरपूरला गेले आणि माऊली पंढरपूरला गेल्यावर त्यांच्यासमोर एक चित्र त्यांना दिसलं की त्या काळामध्ये त्या नामदेवरायची जी पायरी आहे ना आता महाद्वाराची पंढरीची, त्या 4 पायरीवर 4 संत बसलेले होते. पहिल्या पायरीवर कबीर महाराज होते, दुसऱ्या पायरीवर चोखोबाराय होते, तिसऱ्या पायरीवर कान्होपात्रा होती आणि चौथ्या पायरीवर जनाबाई महाराज होत्या. या 4 संतांना त्या काळातले लोक मंदिरात येऊ देत नव्हते.
चौघांनी. कोण कोण? कबीर महाराज म्हणजे मुस्लिम होते, ऐका, चोखोबाराय मातंग होते, जनाबाई महाराजांना जात माहिती नव्हती आणि कान्होपात्रा ही वेश्येची मुलगी होती. चारही एका पायरीवर बसलेले दिसले आणि ज्ञानोबारायांनी माऊलीनं त्यांना विचारलं, का हो चोखोबाराय, का हो कबीर महाराज, का हो जनाबाई महाराज, का हो कान्होपात्रा महाराज, बाहेर का बसलात? मंदिरात तर कीर्तन चालू आहे ना, तुम्ही मंदिरात का जात नाही, चाली का म्हणत नाही, टाळ का घेत नाही? सगळ्या संतांनी सांगितलं, माऊली आम्हाला मंदिरात येऊ दिलं जात नाही, आम्ही मुस्लिम आहोत, आम्ही मातंग आहोत, आम्हाला जात माहिती नाही, आम्ही वेश्येची मुलगी आहोत. असं ऐकल्यावर माऊलीचा खरा चमत्कार ऐका ताई, तुम्ही एवढे चांगले माणसं कीर्तन ऐकताना मग घरी घेऊन जा. ऐका रे माझ्या दादांनो, माझ्या बहिणींनो, ऐका, माऊलीचा पहिला चमत्कार आहे. माऊली म्हटले मग एक काम करू, आपल्याला तुम्हाला मंदिरात येऊ देत नाहीत, आम्हाला येऊ देतात ना, आता कोणीच मंदिरात जायचं नाही, आपण सगळ्यांनी वाळवंटात जायचं. सगळे कुठं गेले? वाळवंटात. आणि चंद्रभागेच्या वाळवंटात ज्ञानोबाराय उभे राहिले. नामदेव महाराजांनी कीर्तन केलं. गोरोबा काका, सावता महाराज, जनाबाई, कान्होपात्रा, चोखोबाराय, सगळ्या संतांची मांदियाळी उभी केली. नामदेव कीर्तन करी, पुढे नाचे पांडुरंग, जनी म्हणे बोला ज्ञानदेवा भंग हो, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, प्रेमाचे निछंदे विठ्ठल नाचू लागला, नाचू लागला, नाचू लागला. ओ एकची टाळी झाली, टाळी झाली, टाळी झाली, टाळी झाली, एकची टाळी झाली, चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी. विश्वाचा मालक कीर्तनात नाचायला लागला. बघा बघा, संत मंदिरात नाही गेले, सगळ्यांना एकत्रित आणलं आणि विश्वाचा मालकच कीर्तनात आणला. काय क्रांती आहे महाराज. सगळ्या समाजाला अभंग लिहायला लावले माऊलीनं. लिहा चोखोबाराय अभंग, मातंग समाजाचे अभंग तयार झाले. लिहा कबीर महाराज अभंग, मुस्लिम समाजाचे अभंग तयार झाले. लिहा लिहा सावता महाराज अभंग. काय अभंग लिहिले संतांनी, सगळ्यांना एकत्रित आणलं. याची गरज आहे देशाला, या विचाराची गरज आहे समाजाला. माळी काय, कुणबी काय, धनगर काय, मराठा काय, मातंग काय, बहुजन काय, मुस्लिम काय, सगळ्याला धरून चाललं पाहिजे. एकाचं नाही, सगळ्यांचं स्वराज्य आहे, सगळ्यांना इथं अधिकार आहे. ऐका रे, अवघा रंग एक जा, रंगी रंगला रे, रंगी रंगला, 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 रंगी रंगला रे रंगी रंगला. हो, नाचून भजन केलं पाहिजे. कोणाचा अभंग आहे माहितीये का? म्हणे चोख्याची महारी, मातंग समाजाच्या, महार समाजाच्या चोखोबारांच्या पत्नीचा अभंग प्रकाशित केला. सगळ्या संतांना एकत्रित केलं. मेळविली मांदी वैष्णवांची, आपल्यासाठी ज्ञानेश्वरी दिली, आपल्यासाठी अभंग दिले, आपल्यासाठी हरिपाठ दिला, केला जगाशी उपकार, तारियेले नारी नर. स्वतःच्या पोटात भूक लागली, स्वतःच्या पोटात माऊली गावात मधुकरीला जात नव्हते. सोपान काकाला भूक लागली, निमजकर माऊली गावात मधुकरीला जात नव्हते. ऐका, निवृत्तीनाथ दादांना भूक लागल्यावर तर अजिबात नाही, पण माझ्या मुक्ताला भूक लागली. माझी बहीण 4-5 दिवस झाली उपवाशी आहे, 5 वर्षाची माझी बहीण आहे. मायबाप रात्री झोपेत टाकून निघून गेले. कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, ऐसी ती जननी शोकवाही, गालावरुणी हात फिरवणी आई पोटासी धरते. मुक्ताई माझी ज्ञाना माझा झाले परके, आईचे मन गहिवरते. मायबाप सोडून गेलेले असतात. सगळी कथा सांगायला 2 तास जातील. माऊलीचे आई वडील लहानपणी निघून जातात. ऐका, एवढा त्रास आपल्याला नाहीये.